Are you struggling with school management? Here is a solution for your school.
See this explainer video. It will help you.
नमस्कार. बरं, शाळा किंवा कॉलेज चालवणं हे बाहेरून जितकं सोपं वाटतं तितकं खरंच असतं का? नाही ना? आतमध्ये कितीतरी गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. म्हणूनच आज आपण एका अशा जबरदस्त सॉफ्टवेअरबद्दल बोलणार आहोत जे हे सगळं काम एकदम सोपं करून टाकतं.
ओके, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी शाळा मॅनेज करताना नेमक्या काय अडचणी येतात ते पाहू. मग यावर उपाय म्हणून KMS school काय आहे ते समजून घेऊ. त्यानंतर त्याची फीचर्स, ते इतरांपेक्षा वेगळं का आहे आणि शेवटी या सगळ्यामुळे शिक्षणाचं भविष्य कसं बदलू शकतं यावर एक नजर टाकू. चला सुरू करूया.
तर सेक्शन 1, शाळा व्यवस्थापनासमोरील आव्हान. बघा, कुठल्याही सोल्युशनचं महत्त्व तेव्हाच कळतं जेव्हा आपल्याला त्यामागची अडचण नीट समजते, बरोबर ना? तर सगळ्यात आधी हेच बघूया की एक शिक्षण संस्था चालवणं किती किचकट असू शकतं.
म्हणजे विचार करा, एक शाळा किंवा कॉलेज चालवणं म्हणजे काय फक्त शिक्षक आणि विद्यार्थी एवढंच आहे का? अजिबात नाही. हे एका मोठ्या कंपनीच्या ऑपरेशनसारखं आहे, जिथे एकाच वेळी 100 गोष्टी सुरू असतात.
आणि या 100 गोष्टी म्हणजे काय, तर फी कलेक्शन, ॲडमिशन्स, सगळ्यांची हजेरी घेणं, टाइमटेबल बनवणं जे एकमेकांत क्लॅश होणार नाही, मग परीक्षा घेणं, निकाल लावणं, अकाउंट सांभाळणं, इन्व्हेंटरी, बस ट्रान्सपोर्ट आणि बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची सुरक्षा. बापरे, हे सगळं मॅन्युअली करायचं म्हटलं की चुका, गोंधळ आणि कम्युनिकेशन गॅप्स हे ठरलेलेच आहेत.
मग या सगळ्या गोंधळाला आवर कसा घालायचा? यावर काही उपाय आहे का? हो, नक्कीच आहे. आणि इथेच एंट्री होते KMS स्कूलची, एक अशी सिस्टीम जी या सगळ्या कामांना एका जागी आणून सुसूत्रता देते.
तर हे आहे KMS school software. हे किटीज मायक्रो सोल्युशन्सने बनवलेलं एक कंप्लीट ऑफलाईन मॅनेजमेंट सोल्युशन आहे. म्हणजे शाळा असो, कॉलेज असो किंवा अगदी कोचिंग क्लासेस, सगळ्यांसाठी हा एक वन स्टॉप उपाय आहे.
आता याला ERP असंही म्हणतात. ERP म्हणजे एंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग. हा एक भारी शब्द वाटू शकतो, पण याचा अर्थ एकदम सोपा आहे. विचार करा, हे सॉफ्टवेअर म्हणजे शाळेचा सेंट्रल कंट्रोल रूम आहे, जिथून फायनान्स, ॲडमिशन, परीक्षा सगळं काही एकाच जागेवरून कंट्रोल करता येतं.
ठीक आहे, मग आता जरा याच्या आतमध्ये बघूया. याला ऑल इन वन सोल्युशन का म्हटलं जात आहे? कोणकोणती फीचर्स आहेत यात? चला, एक एक करून पाहू.
हे बघा, इथे सगळी फीचर्स किती छान विभागली आहेत. एकीकडे आहेत अकॅडमिक गोष्टी, म्हणजे हजेरी, टाइमटेबल, परीक्षा, लायब्ररी. मग दुसरीकडे आहेत ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामं, जसं की fee, admission, inventory, hostel, transport. आणि तिसरं म्हणजे कम्युनिकेशन, म्हणजे व्हॉट्सॲप, SMS आणि टेलिग्राम इंटिग्रेशनसुद्धा आहे. खरंच सगळं काही एकाच ठिकाणी.
ओके, फीचर्स तर खूप आहेत, पण बाजारात असे दुसरेही सॉफ्टवेअर असतील, बरोबर? मग KMS स्कूलमध्ये असं काय खास आहे जे ते इतरांपेक्षा वेगळं ठरतं? चला, तेच पाहूया.
आणि हा आहे सगळ्यात मोठा प्लस पॉइंट. हे एक ऑफलाईन डेस्कटॉप सॉफ्टवेअर आहे. म्हणजे काय, तर याला चालवण्यासाठी सतत इंटरनेटची गरज नाहीये. दुसरीकडे बघा, अनेक सिस्टम्स इंटरनेटवर अवलंबून असतात आणि इंटरनेट गेलं की सगळं काम ठप्प. KMS स्कूलसोबत तसं काही होत नाही, काम अव्याहतपणे सुरू राहतं. ही खूप मोठी गोष्ट आहे, खास करून अशा ठिकाणी जिथे इंटरनेटची कनेक्टिव्हिटी चांगली नसते.
फक्त ऑफलाईनच नाही, तर याचे दुसरेही फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, हे वापरायला एकदम सोपं आहे. म्हणजे ज्यांना कॉम्प्युटरचं जास्त ज्ञान नाही तेही सहज वापरू शकतात. डेटाची पूर्ण सुरक्षा आहे आणि संस्थेच्या गरजेनुसार याला वाढवताही येतं. अनेक भाषांमध्ये उपलब्ध आहे आणि हो, अकॅडमिक आणि नॉन अकॅडमिक दोन्ही गोष्टी हे मॅनेज करतं.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे सपोर्ट. फक्त सॉफ्टवेअर विकून कंपनी थांबत नाही. ते तुमच्या कॉम्प्युटर ऑपरेटरला प्रॉपर ट्रेनिंग देतात. काही अडचण आलीच तर टीम व्ह्युअर किंवा एनीडेस्कसारख्या साधनांमधून 24 तास ऑनलाईन मदत मिळते आणि तुमच्या महत्त्वाच्या डेटाचा वन ड्राईव्ह किंवा ड्रॉपबॉक्ससारख्या क्लाउड सेवांवर सुरक्षित बॅकअपही घेतला जातो. म्हणजे पूर्ण मनशांती. एवढंच नाही, तर यांची मूळ कंपनी किट्टीज मायक्रो सोल्यूशन्स फक्त हे सॉफ्टवेअरच बनवत नाही, ते GST, कायदेशीर सेवा, वेबसाईट डेव्हलपमेंट अशा इतर व्यावसायिक सेवासुद्धा देतात. म्हणजे ते फक्त एक सॉफ्टवेअर पुरवठादार नाहीत, तर एक कंप्लीट बिझनेस पार्टनर आहेत.
तर या सगळ्याचा शेवट काय? असं सॉफ्टवेअर वापरल्याने संस्थेमध्ये नक्की काय बदल घडेल? भविष्यात काय होईल? त्यांचं म्हणणं आहे, आजचं शैक्षणिक व्यवस्थापन सॉफ्टवेअरच्या भविष्याचा अनुभव घ्या आणि आपल्या संस्थेला यशासाठी सक्षम करा. सोप्या शब्दात सांगायचं तर, मॅन्युअल कामांमधला गोंधळ, चुका आणि वेळ वाया घालवणं थांबवून एका ऑटोमॅटेड, डिजिटल आणि प्रभावी सिस्टीमकडे वळण्याचा हा मार्ग आहे.
आणि शेवटी एक मोठा प्रश्न उरतो, जसजसं तंत्रज्ञान शिक्षण क्षेत्रात येतंय तसतसं शिक्षक आणि प्रशासकांची भूमिका कशी बदलणार आहे असं आपल्याला वाटतं? आता जर आपल्याला आपल्या संस्थेसाठी या KMS school सॉफ्टवेअरबद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा कोटेशन हवं असेल, तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या शैक्षणिक संस्थेला याची गरज असू शकते त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you like this, please follow, like, share, and subscribe.